डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघ यांचं नेमकं नातं काय होतं? बाबासाहेबांना संघाची विचारसरणी मान्य होती का? जो काँग्रेस पक्ष बाबासाहेबांचं नाव घेत निवडणुका लढवतो, फक्त काँग्रेस पक्षाचे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे संबंध कसे होते? या आणि अशा अनेक मुद्द्यांवर आंबेडकरी चळवळीतील कार्यकर्ते, आंबेडकरी विचारांचे अभ्यासक क्षितीज गायकवाड यांच्याशी काही दिवसांपूर्वी BAKHARLiveने संवाद साधला होता. तो आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त पुन्हा एकदा खास प्रक्षेपित करत आहोत.
जो कोणी माणूस असं जर क्लेम करत असेल की मला बाबासाहेब शंभर टक्के कळले, तर तो महामूर्ख असेल. तर बाबासाहेबांना चौकटीत बांधण्याचं काम कुठेतरी काँग्रेसी आणि कम्युनिस्ट विचारवंतांनी त्यांच्या महापरिनिर्वाणानंतर केलं. काँग्रेस कधीच दलितांचं कल्याण करू शकत नाही आणि जे बाबासाहेबांना अभिप्रेत नव्हतं असं मुसलमानांशी हात मिळवणी करून हिंदूंनाच त्रास द्यायला लागतो, तेव्हा मग कुठेतरी वेदना होतं ते सगळं बघून. पण नक्कीच मैत्रीपूर्ण संबंध संघाचे आणि बाबासाहेबांचे होते की इस्लामनीच बुद्ध धम्म संपवला. तुम्ही ज्यावेळेस स्वतःला श्रेष्ठ समजायला लागता ना, तर मग तुम्ही त्या ब्राह्मण्यवादाचे शिकार आहात.
हम्म, हम्म, हम्म. हम्म.
आता बघा ना, ईव्हीएम ईव्हीएम बोंबलायला लागले आणि सगळे आमचेच लोक आहेत निळे झेंडे घेऊन रस्त्यावर.
हम्म.
आपला प्रॉब्लेम हा झाला की सगळेच बाबासाहेब व्हायला उठले.
हम्म.
मी कसा बाबासाहेब, आणि तू नाही होऊ शकत.
नमस्कार, मी भाग्यश्री बखरच्या लाईव्ह गप्पांमध्ये आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आज भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा महापरिनिर्वाण दिन. त्या निमित्तानं देशभरात वेगवेगळे कार्यक्रम होत आहेत. वेगवेगळ्या माध्यमातून बाबासाहेबांचे विचार सर्वसामान्यांपर्यंत पोहोचवण्यासाठी अनेक कार्यक्रम शासकीय पातळीवर, सामाजिक पातळीवर सगळीकडेच राबवले जात आहेत. त्याच निमित्तानं ज्येष्ठ विचारवंत आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचारांचा अभ्यास करणारे अभ्यासक क्षितीज गायकवाड सर आज BAKHARLiveच्या स्टुडिओमध्ये आहेत. सर, तुमचं सगळ्यात आधी स्वागत. आणि एकूणच आज आपण महापरिनिर्वाण दिनाबद्दल बोलतोय, तर तुम्हाला समजलेले बाबासाहेब नेमके आपण या चर्चासत्राच्या माध्यमातून जाणून घेऊयात. बाबासाहेबांचं आणि एकूणच ज्या बाबासाहेबांचं नाव घेत काँग्रेसने आजवर राजकारण करत आले, तर त्यांचं नातं कसं होतं, जे तुम्ही अभ्यासले आणि जे तुम्हाला समजले?
सर्वांना सर्वप्रथम जय शिवराय, जय भीम. आज बाबासाहेबांचा अडुसष्टावा महापरिनिर्वाण दिन आहे. तर त्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त सर्वप्रथम त्यांना विनम्र अभिवादन करतो. तुमचा जो प्रश्न आहे ना मॅडम, की काँग्रेसनी कसा बाबासाहेबांचा वापर केला आणि मला किती बाबासाहेब कळले, तर आज पृथ्वी तलावर जो कोणी माणूस असं जर क्लेम करत असेल की मला बाबासाहेब शंभर टक्के कळले, तर तो महामूर्ख असेल. कारण बाबासाहेब हा एवढा मोठा महासागर होता की त्यात जितका आपण खोलवर जातो त्यात अजून काहीतरी अजून काहीतरी मिळत जातो.
तर बाबासाहेबांना चौकटीत बांधण्याचं काम कुठेतरी काँग्रेसी आणि कम्युनिस्ट विचारवंतांनी त्यांच्या महापरिनिर्वाणानंतर केलं. जसं की आज एक फॅशन झाली आहे की तुम्ही बाबासाहेबांचं नाव घेताय ना किंवा आंबेडकरवादी म्हणून घेताय स्वतःला, तर मग तुम्ही नास्तिक पाहिजे.
हं. हं.
ए तू हिंदू करतोस ना, ए तू हिंदू धर्माबद्दल बोलतोस ना, तू आंबेडकरवादी होऊ शकत नाहीस. तर ही कैद टाकण्याचं कुठेतरी ते तसं स्ट्रक्चर निर्माण केलं. आणि आज दुर्दैवाने आमच्या बौद्ध समाजातले काही लोक ही अशाच प्रकारची चळवळ बाबासाहेबांच्या नावावर चालवत आहेत आणि ती कैद ही फक्त हिंदूंनाच असते.
हं.
जे तिथे टोप्या घालून मुसलमान आले किंवा ख्रिश्चन आले, क्रॉस घालून पादरी आले त्यांना चालतं, पण भगवा घालून एखादा साधू आला
हं. हं.
किंवा संघाचा एखादा माणूस म्हणत असेल की नाही रे बाबा मलाही खरी खरी आत्मीयता आहे बाबासाहेबांविषयी आणि ती आहेच, संघाला आहेच आहे,
हं.
तर त्याला मात्र तिथे मज्जाव केला जातो की तू तू नाही, तू आंबेडकरवादी होऊ शकत नाहीस.
हं.
तर मग ही कैद टाकण्याचा अधिकार आपल्याला कोणी दिला? ही मुळात बाबासाहेबांना समजण्यासाठी इतकं खोलवर जावं लागतं काही गोष्टींमध्ये, तरी ते समजत नाहीत.
हं.
पण तरी म्हणजे त्यांच्या एक तीन गोष्टी जर आपण धरल्या की सोशल वागण्यासाठी तुम्हाला काय दिलंय, पॉलिटिकल वागण्यासाठी तुम्हाला काय दिलंय आणि वैयक्तिक जीवनासाठी तुम्हाला काय दिलंय.
हं. हं.
किंवा सोशल वागण्यासाठी तुम्हाला संविधान दिलेलं आहे, त्यात म्हणजे प्रत्येकाला ज्यांची त्यांची जे काही धर्म असेल किंवा मान्यता असतील ते ते मानण्याचा अधिकार आहे.
हं. हं.
पॉलिटिकल ह्याच्यासाठी he was very clear की काँग्रेस आपला दुश्मन आहे पॉलिटिकली, काँग्रेस कधीच दलितांचं कल्याण करू शकत नाही.
हं. हं. हं.
आणि वैयक्तिक जीवनासाठी तुम्हाला धम्म दिला.
हं.
मग ते धम्म देत असताना त्यांनी बरंच हिंदू धर्मावरही टीका केलेली आहे आणि त्यांना तो ठीक आहे अधिकार पण होता, कारण त्यांचा अभ्यासही तेवढा होता, त्यांचा एक वेगळा अँगल होता प्रत्येक गोष्टीकडे बघण्याचा.
हं. हं.
पण त्या वैयक्तिक आचरणासाठी दिलेल्या गोष्टी जेव्हा आपण राजकारणात आणतो आणि जे बाबासाहेबांना अभिप्रेत नव्हतं असं मुसलमानांशी हात मिळवणी करून हिंदूंनाच त्रास द्यायला लागतो, तेव्हा मग कुठेतरी वेदना होतात हे सगळं बघून.
हं. हं.
ही आजची ही साधारण ही परिस्थिती झालेली आहे.
एकूणच तुम्ही उल्लेख केला की संघाच्या बाबतीतला, तर बाबासाहेबांचं आणि संघाचं नातं कसं होतं? म्हणजे मुळातच संघाने बाबासाहेबांचं एकूण त्यांचं जे काय नातं होतं त्याबाबत काय सांगाल?
आता ज्यावेळेस आपली मागची podcast झाली होती त्यावेळेस पण ह्याचा एक छोटासा संदर्भ आला होता.
हं.
संघ आणि बाबासाहेबांविषयी सांगायला लागलं की साधारण लोकांना असं वाटतं की हा क्षितीज गायकवाड म्हणजे संघाचा एजंट आहे आणि हा संघाचे बाबासाहेब मानतो.
हम्म.
तर मी इतका मूर्ख नाही आहे की संघ आणि बाबासाहेब एकाच दिशेने विचार करायचे असं असं म्हणेन.
हम्म.
मला अजिबात म्हणायचं नाही.
हम्म.
पण नक्कीच मैत्रीपूर्ण संबंध संघाचे आणि बाबासाहेबांचे होते. बाबासाहेबांनाही संघाकडनं अपेक्षा होत्या, कारण दत्तोपंत ठेंगडींना ते नेहमी म्हणायचे की संघाने आता घाई केली पाहिजे, संघाने घाई केली पाहिजे आणि जातीयवाद लवकरात लवकर मिटवला पाहिजे, त्यासाठी काहीतरी प्रयत्न केले पाहिजे.
हम्म. हम्म. हम्म.
नाहीतर मग जे हिंदू दलित आहेत, अस्पृश्य आहेत, अस्पृश्य शब्द बाबासाहेब वापरायचे, ते बेचैन होतील आणि कम्युनिस्टांचा चारा बनतील.
हम्म. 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 हम्म.
हे बाबासाहेबांचं वाक्य आहे.
हम्म.
तर बाबासाहेब इतके क्लिअर होते की कम्युनिस्ट लोकांचा चारा मला बनवून द्यायचा नाही.
हम्म.
आणि ते नेहमी म्हणायचे की मी मी भिंत आहे,
कम्युनिस्ट आणि
कम्युनिस्ट आणि अनुसूचित वर्गामधली मी भिंत आहे, मी माझ्या समाजाला कम्युनिस्टांचा चारा कधी बनवून देणार नाही.
तो विचार बाबासाहेबांना मान्य नव्हता का?
मान्यच नव्हता. कारण कम्युनिस्टांचं हे बघा, आपण काय करतो माहिती आहे का, आपण विचार करत असताना फक्त आपल्या चौकटीतला विचार करतो.
हम्म.
आपण जर नॅशनल लेवलला, इंटरनॅशनल लेवलला बघितलं, तुम्ही जगभरात कुठेही जा, जिथे जिथे कम्युनिझम गेला ना त्या देशाची वाट लागलेली आहे.
हम्म. हम्म.
मग आता इथे काय ट्रेंड चालू आहे, इथे कम्युनिझम हा इस्लामला सपोर्ट करतो, पण एक अशी इस्लामिक कंट्री दाखवा, एक असा इस्लामिक देश दाखवा जिथे क कम्युनिस्ट पार्टीला परमिशन आहे पॉलिटिक्स करायची किंवा कम्युनिझम तिथे सांगू शकता.
हम्म. हम्म.
तर असा एकही देश नाही आहे. मग इकडे काय करायचं, आत्ता प्रायमरी लेवलला दलितांना मुसलमानांना फितवायचं, हिंदू धर्माला टार्गेट करायचं, इथली सगळी संस्कृती मोडून काढायची आणि मग आहेच आहे ना, मग नंतर मग तोडफोड करायची, देशाची अजून तिसरी फाळणी करवायची, अनरेस्ट करायचा समाजामध्ये, अराजक माजवायचं.
हम्म. हम्म.
हे कम्युनिझमचा इतिहास राहिलेला आहे आणि ते बाबासाहेबांना माहिती होतं. जसं आत्ता बरीच लोकं म्हणतात मग तुम्ही हिंदू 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 आपले भाऊ आहेत किंवा नैसर्गिक मित्र असं म्हणतात.
हम्म.
मग क्रांती प्रतिक्रांती जे बाबासाहेबांचं पुस्तक आहे किंवा रिडल्स इन हिंदुइझम बाबासाहेबांचं पुस्तक आहे, त्या ते वाचलं का तुम्ही?
हम्म. पुस्तक आहे. हम्म. हम्म.
ते निश्चित वाचलेलं आहे.
हम्म. काय त्या पुस्तकांचा इतिहास काय आहे नेमका?
ती दोन्ही पुस्तक ती दोन्ही पुस्तक एकतर अर्धवट राहिलेली आहेत, म्हणजे बाबासाहेब ती पूर्ण करू शकले नाहीत, त्याआधीच त्यांचा महापरिनिर्वाण झालं, ते गेले.
हम्म.
बाबासाहेबांनाही त्यातल्या अनेक गोष्टी बदलायच्या होत्या. मग सत्याऐंशी साली अचानक काँग्रेस उठून येतं आणि एक्केचाळीस टॉपिक्समधले एक्केचाळीस त्यात भाग आहेत, त्यातले तेरांचं प्रकाशन करतं स्वतःचा एडिटर नेमून.
हम्म. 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 तेरांचं.
तेरा, बाकीचे अठ्ठावीस कुठे गेले, बाकीच्यांचं काय?
हम्म.
मग त्यात फक्त बाबासाहेबांनी प्राचीन भारताविषयी जो इतिहास मांडलेला आहे की बुद्धांनी कशी क्रांती केली, मग पुष्यमित्र शुंग आला त्यांनी कशी प्रतिक्रांती केली आणि वगैरे वगैरे या सगळ्या गोष्टी आहेत.
हम्म. हम्म. हम्म.
नंतरच्या ह्याच्यामध्ये म्हणजे काय लिहिलं आपल्याला माहीत नाही, पण जे चाळीस साली पाकिस्तानवर पार्टिशन ऑफ इंडिया पुस्तक आहे की नाही, त्यात बाबासाहेब पर्टिक्युलरली म्हणतात की इस्लामनीच बुद्ध धम्म संपवला.
हं. हं, हं, हं. हं.
सगळ्यात जास्त हानी बुद्ध धम्माची जर झाली असेल तर ती इस्लामनी केली, इस्लाममुळे झाली.
हं.
अफगाणिस्तान अख्खा बौद्ध राष्ट्र होता एकेकाळी.
हं.
अफगाणिस्तान
अख्खं बुद्ध राष्ट्र.
अख्खं कुणी संपवलं, कुणी नेस्तनाबूत केलं?
हं.
इस्लामिक आक्रांत्यांनी. आणि बाबासाहेबांनी नमूद करून ठेवलेलं आहे.
हं.
तर मग कुठेतरी फक्त प्राचीन भारताविषयी बोलायचं आणि क्रांती प्रतिक्रांतीचे असे दाखले द्यायचे जे अर्धवट पुस्तके, ज्याला बाबासाहेब कन्क्लुजन लिहू शकले नाहीत
हं. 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 हं.
किंवा रिडल्स इन हिंदुइझमला कन्क्लुजनच नाही आहे. इव्हन हे त्यांना काही काही गोष्टी बदलायच्या होत्या त्यातल्या.
हं.
मग उद्या असं होईल, डेमोग्राफी अशीच बदलत राहिली तर कुणीतरी अब्दुल येऊन तुमच्या डोक्यावर बसेल आणि तुम्हाला म्हणेल तुमची क्रांती राहू द्या, प्रतिक्रांती राहू द्या, आता मला शरिया आणायचं आहे.
हं. हं. हं.
मग तुम्ही काय करणार?
हं.
म्हणजे संभाव्य धोके तुमच्या राष्ट्रासमोरचे काय आहेत ह्याचा तुम्ही अभ्यास करणार आहे की नाही?
हं. हं.
जे सगळ्या घडतंय आज, युरोपमध्ये काय घडतंय, जर्मनीमध्ये काय घडतंय, ते न बघता आपण कुठेतरी फक्त आपल्या राजकीय पोळ्या भाजण्यासाठी काहीतरी अभद्र युत्या करायच्या.
हं, हं, हं. मग बाबासाहेबांचे जे काय ख-, विचार आहेत ते खरोखर तितक्या सर्वसामान्य तळागाळांपर्यंत, अ, सविस्तर पोहोचलेत का फिल्टर झालेत, जसं तुम्ही या दोन पुस्तकांचं उदाहरण दिलं?
काय होतं माहिती का, बाबासाहेब एक तर अजून एक आपल्याला तर वाटतं अशी अशी माणसं जाऊच नाहीत, पण अजून एक वीस वर्ष तरी ते जगले पाहिजे होते.
खरंच.
खूप क्लॅरिटी मिळाली असती आणि ते नक्की सांगू शकले असते की हे रिडल्स इन हिंदुइझम किंवा हे नेमकं काय समाज.
हं.
पण त्यांच्या एकंदर पूर पूर्वीच्या लेखनावरनं स्पष्ट होतं की त्यांना इकडच्या संस्कृतीला डिस्टर्ब करायचं नाहीये, हिंदूंना त्रास द्यायचा नाहीये.
हं, हं. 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 हं.
म्हणजे धम्म घेताना ते म्हणतात की मला जर या देशाची वाट लावायची असती तर मी पाच वर्षात लावू शकलो असतो, पण मला विध्वंसक म्हणून स्वतःचं नाव इतिहासामध्ये लिहून घेण्याची इच्छा नाही, म्हणून मी या मातीतला धम्म स्वीकारतो.
हं. हं. हं.
म्हणजेच काय, या वाक्यावरनं तुम्ही थोडंसं लॉजिक लावलं तर पूर्ण कळतं की त्यांना दुश्मनी नव्हती, त्यांना सुधार हवे होते
हं. सुधारणा हवी होती.
आणि जाती अंत करायचा होता.
हं.
तर एवढे जरी बाबासाहेब आपल्याला समजले ना तरी खूप आहे.
हं. बाबासाहेबांचं एकूणच, अ, सगळं राजकारण किंवा तुम्ही जे त्यांच्या, अ, म्हणजे त्यांची साहित्य संपदा असेल किंवा त्यांचं सगळ्याच विषयासंबंधीचं नॉलेज, अ, एकूणच सगळं बघता त्यांना नेमका कसा भारत अपेक्षित होता?
त्यातलं बरंचसं काम कॉन्स्टिट्यूशन करतं,
हं.
पण बाबासाहेबांना अभिप्रेत भारत हा एक ह्याची संकल्पना मांडायची झाली तर जातीमुक्त
हं. हं.
आणि विषमतामुक्त
हं.
तर हे करण्यासाठी संविधानात त्यांनी खूप छान प्रावधानं करून ठेवलेली.
हं. हं.
पण आता जे लोकसभेच्या आधी नरेटिव्ह पसरवलं गेलं की संविधान बदलतील, मोदी आले तर संविधान बदलतील, तर मोदी तर नाहीच बदलणार, पण संविधान बदलूच शकत नाही कोण.
हं. हं.
या भूमिकेत कोणी राहू नये, या भावनेत कोणी राहू नये आणि या गैरसमजात कोणी राहू नये.
हं.
डेमोग्राफी बदलत गेली तर वोट पॉलिटिक्सनी ती लोकं जिंकतील
हं. हं.
आणि उद्या ओवेसी सारखा पंतप्रधान झाला तर तुमच्या संविधानाचं काय होईल याचा विचार करा.
हं.
म्हणून तुमचा जो प्रश्न आहे बाबासाहेबांना अभिप्रेत भारत, यासाठी आपण सगळ्या जातीभेद सोडून,
हं. हं.
मग तुम्ही हिंदू आहात ना, ठीक आहे, तुम्ही माना, मी बौद्ध आहे ना, मी बौद्ध मानेन, मी मी बुद्धाला मानेन, काय हरकत नाही.
हं. हं. हं.
पण या भारताच्या मातीतनं जे विचार आलेले आहेत, जैन असतील, आपण असो, बौद्ध असो, हिंदू असो, विश्वकर्मा समाज असेल, बसवेश्वरांना मान मानणारे लोक असतील, या सगळ्यांनी एकत्र येऊन काहीतरी जाती अंतासाठी आणि विषमता अंतासाठी काहीतरी केलं पाहिजे.
हं. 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 हं.
तेव्हा बाबासाहेबांचा भारत, भारताची संकल्पना जी यांच्या डोक्यात होती ती साकार होईल.
हं. शेवटचा प्रश्न, एकूणच ज्या आंबेडकरी चळवळी आहेत त्या आंबेडकरी चळवळींचं नेमकं पुढे काय झालं? तितक्या प्रखरतेने त्या दिसत नाहीत आणि एकूणच जे आंबेडकरी म्हणजे आंबेडकरांचं नाव घेऊन राजकारण करणारे तर सगळेच पक्ष आहेत, पण आंबेडकरांचा विचार पोहोचवण्यासाठी जी जी लोकं आहेत किंवा त्यांच्या ज्या संघटना सध्या राजकारणात आहेत त्यांचं एकूण भवितव्य काय वाटतं आणि आंबेडकरी संघ म्हणजे जी सगळ्या चळवळी होत्या त्यांचं काय झालं?
हा समाज म्हणजे भारतीय समाजच बरं का, म्हणजे असं मी फक्त बौद्ध समाजाबद्दल नाही बोलत आहे, आपण फार इमोशनल आहोत आणि त्यामुळे आपल्या इमोशन्स, भावनांशी खेळणं खूप सोपं आहे.
हं. हं.
मी जसं आत्ता म्हणलं तसं काँग्रेसनी बाबासाहेबांचे विचार तोडून मोडून, एडिटर्स नेमून आणि एकच कुठली तरी बाजू हायलाईट करून की ते हिंदू विरोधी आहेत हे दाखवण्याचा नेहमी प्रयत्न केला.
हं. हं. हं.
त्याच गोष्टींवर पुढच्या चळवळी या घडत गेल्या
हं.
की कुठेतरी सतत आंदोलित राहायचं आणि एक किओस असा एक अराजक निर्माण करायचं समाजामध्ये, की अस्थिरता निर्माण करायची की काहीच चांगलं चाललेलं नाही आणि सतत आपल्याकडे बघताना अशा घृणास्पद नजरेने सगळे बाकीच्या जाती बघत असतात.
अस्थिरता. हं. हं. हं.
आणि तुम्ही साधारण असा पछाडून जो काम करणारा जो तरुण आहे किंवा त्या सम तथाकथित आंबेडकरी चळवळच म्हणेन मी, कारण ती नाही आहे खरी,
हं. हं. हं.
त्यातलं तुम्ही बघा, हे सतत सोशल मीडियावर लोकांना शिव्या घालणं, मापं काढणं, सतत आंदोलित राहणं आणि सतत काहीतरी वाईट चाललंय अशा ह्याच्यातनं पेटून उठणं, ते नॉर्मल संभाषण त्यांच्याबरोबर तुम्ही करूच शकत नाही.
हं. हं. हं.
तर मला वाईटही वाटतं की बाबासाहेबांनी धम्म दिला,
हं. हं.
धम्माचं आचरण करणारा माणूस असा सतत चिडलेला असूच शकत नाही.
शांततेचा धर्म.
तो शांततेतच घेणार आणि शांततेने देशासाठी काय महत्वाचं आहे हेच बघणार.
हं.
आज समाजाचं कुठे चुकतंय की कुठेतरी फक्त नेत्यांकडे आशा लावून बसलेत. आणि काय होतं, या चळवळी छोटे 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 ग्रुप्स निर्माण होतात, त्यापैकी सगळ्यात जास्त कुणाच्या मागे लोक आहेत आत्तापर्यंत तर हेच राहिलं की हा त्यांच्यातला कोणीतरी खासदार बनतो, आमदार बनतो, तो झालं की त्याचा तो भोगत बसतो सगळं.
हं. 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 हं.
किंवा इवन आरक्षण घेऊन I A S I P S झालेले लोक, what they are giving to the society, जे समाजाला काय देतात परत.
हं.
तर या गोष्टी आहेत. तर हे एकंदर आजकालची परिस्थिती हीच झालेली आहे. म्हणजे आणि बाबासाहेबांच्या महा महापरिनिर्वाणानंतर ते चालू झालं आणि त्यानंतर आत्ता ते इतकं शिगेला पोचलेलं आहे की इतका द्वेष लोकांच्या मनात निर्माण झालेला आहे की हिंदू म्हणलं की त्यांना असं अरे काय बोलतो,
हं. हं. हं.
काय कारण नाही ना.
हं, हं, हं.
सगळ्यांना नास्तिक बनवणं ही बाबासाहेबांची चळवळ असू शकत नाही.
हं.
सगळ्यांना अधिकार आहे बाबासाहेबांचं नाव घेण्याचा, कारण बाबासाहेबांनी काय कुठल्या एका जाती धर्मासाठी काम केलेलं नाही.
हं.
बाबासाहेबांचे या देशावर उपकार आहेत, ते एक महापुरुष होते.
हं.
तर हे झा अगदी, आणि हे तर म्हणजे ठीक आहे, ज्यांना पटत नाही न न नको पटू दे, पण मी जे इतर समाज बघ बघतील, आपल्या इतर समाजाचे प्रेक्षक आहेत, ज्यांना विनाकारण द्वेष निर्माण झाला बाबासाहेबांविषयी, त्यांना पण आवाहन करेन की तुम्ही बाबासाहेब वाचा, विनाकारण बाबासाहेबांचा द्वेष करू नका.
जातीत वाटल्या जाऊ नयेत किंवा चौकटीत बांधल्या जाऊ नयेत. हं. हं.
बाबासाहेब तसे नव्हते, बाबासाहेबांच्या संकल्पना फार वेगळ्या होत्या, म्हणजे आपण सामान्य माणूस तिथपर्यंत जाऊच शकत नाही.
हं. हं.
आपला प्रॉब्लेम हा झाला की सगळेच बाबासाहेब व्हायला उठलेत,
हं.
मी कसा बाबासाहेब, आणि तू नाही होऊ शकत. ते वेगळं व्यक्तिमत्वच वेगळं होतं, ते महासूर्य होता तो.
रसायन.
अनुकरण करण्याऐवजी आपण म्हणतो की मीच बाबासाहेब कसं होईल हे दाखवण्याचा प्रयत्न.
हं.
आणि फुले शाहू आंबेडकर, मग आता एक थोडक्यात ह्याचं बोलतो की नास्तिक बनवण्याच्या मागे तुम्ही लागलात लोकांना, मग हे एवढं मागे जाईल ना की मग तुम्हाला शिवाजी महाराजांचं नाव घेण्याची तुम्हाला म्हणजे त्याचा अधिकार नाही उरणार, कारण शिवाजी महाराज नास्तिक नव्हते.
हं. हं. हं.
शिवाजी महाराजांनी मुलाचं नाव राजाराम ठेवलं होतं.
हं.
मग मग तुम्ही सगळीकडे जर हे मापदंड लावायला लागलात तर कसं चालेल हो?
हं.
नाही चालणार. तुम्हाला कुठेतरी खुल्या दिलाने म्हणजे बाबासाहेबांना सगळ्यांना आणि एका समाजाने मक्तेदारी ठेवणं हे चुकीचंच आहे. म्हणून मी मी म्हणून मगाशी म्हणलो तसं इतर समाजाचे लोक आपल्याला बघताना त्यांना मी आवाहन करेन की कुठेही मनात द्वेष आणू नका बाबासाहेबांविषयी.
हं. हं. हं.
ते दुसरे बुद्ध आहेत, त्यांना ते अजिबात द्वेष पूर्ण नव्हते, त्यांना अजिबात हिंदू धर्माविषयी द्वेष नव्हता. त्यांना सुधारणा हव्या होत्या, त्या करूयात आपण, त्यासाठी सगळ्यांनी या, आपण एकत्र बसू.
बाबासाहेबांचा ब्राह्मण्यवाद नेमका कसा होता? कारण जे दाखले दिले जातात की जातीची उतरण होती आणि त्या सगळ्याच पद्धतीने पुन्हा उच्च नीचाचा तो संघर्ष होता, तो त्यांना मिटवायचाच होता. पण नेमका आता जो ब्राह्मण्यवाद हा शब्द आहे तो एका जातीपुरता मर्यादित ठेवण्यात अर्थ नाहीये, एकूणच ती एक विचारसरणी आहे. तर बाबासाहेबांच्या दृष्टिकोनातून ब्राह्मण्यवाद काय होता?
एकोणीसशे छत्तीस साली वंचित रेल्वे कामगारांची एक कॉन्फरन्स झाली होती.
हं.
तर त्या कॉन्फरन्सचं भाषण पूर्ण उपलब्ध आहे गुगलवर.
हं.
तर त्या भाषणामध्ये बाबासाहेब बाबासाहेबांचा ब्राह्मण्यवाद काय हे कळतो.
अच्छा.
म्हणजे ते म्हणतात की कामगारांमध्येही चार वर्ण निर्माण झालेत.
हं.
म्हणजे जे सगळे जे ॲडमिनिस्ट्रेशनच्या जवळचे ते ब्राह्मण झालेत आणि ते खालच्यांकडे बघतच नाहीत.
हं.
त्यातले जे म्हणजे साधारण स्वतःच्या जोरावर आणि बळावर स्वतःच्या मा मागण्या मान्य करून घेतात ते क्षत्रिय झालेत वगैरे वगैरे, ते असं सगळं हे करतात.
हं. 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 हं.
बाबासाहेबांना ब्राह्मण्यवाद या शब्दाशी बाबासाहेबांचा एवढाच अर्थ होता, बाबासाहेबांचा एवढाच अर्थ होता ब्राह्मण्यवाद या डेफि म्हणजे या टर्मचा, की क्लासेस कुठल्याही परिस्थितीत निर्माण नाही झाले पाहिजेत.
हं. हं.
म्हणजे आता मी समजा बौद्ध आहे, आमच्यात आणि आता हे जे कोणी ऐकत असतील त्यात बरेच लोक शिव्याही घालतात, घालाव्या खुशाल, मला मला काही फरक पडत नाही, कारण हेच खरं बाबासाहेबांचं काम आहे.
हं. हं. हं.
मला खरं बाबासाहेबांना अभिप्रेत असणाऱ्या गोष्टी आणि समाज घडवायचा आहे, त्यासाठी म्हणजे माझ्या शेवटच्या श्वा श्वासापर्यंत मी पूर मी प्रयत्न करणार आहे. तरण जातीची तर क्लासेस निर्माण.
हं.
आता मी समजा मी बौद्ध आहे, इथनं मी म्हटलो
हं. हं.
तर खुशाल शिव्या घालाव्यात लोकांनी मला, पण मी बौद्ध आहे आणि आमच्या समाजामध्ये हे प्रचलित आहे की अरे तो काय मातंग, बऱ्याच लोकांना मी बघितलेलं आहे, ते काय मातंग लोक असे असतात, ते अजून त्या घाणीतनं बाहेर निघाले नाही आहेत.
हं. हं. अच्छा.
मग कुठेतरी मी पण ब्राह्मण्यवाद करतोय.
हं.
या अर्थाने बाबासाहेबांनी तो ब्राह्मण्यवाद मांडलाय. तुम्ही ज्यावेळेस स्वतःला श्रेष्ठ समजायला लागता ना, तर मग तुम्ही त्या ब्राह्मण्यवादाचे शिकार आहात.
हं, हं, हं. कुठल्याही तुम्ही जातीत असलात तरी.
कुठलाही कुठलाही श्रेष्ठत्व तुम्ही स्वतःमध्ये आणलं ना किंवा मी श्रेष्ठ आहे, मग ते भले तुला काय अक्कल आहे, तू काय वाचलेस, असं जरी तुम्ही करत असाल, दुसऱ्यांना रिस्पेक्ट देत नसाल, तरी तो कुठेतरी बाबासाहेबांच्या डेफिनेशननुसार तो ब्राह्मण्यवाद होतो.
हं. हं. हं.
हे इतके क्लिअर होते.
हं.
तसं पाहिलं तर मग बाबासाहेबांना ब्राह्मणांनी खूप ब्राह्मणांनी मदतही केली ना.
हं.
म्हणजे मनुस्मृती जाळायला सगळ्यात पुढे जी एन सहस्त्रबुद्धे होते.
हं.
मग विरोध कोणी केला? मोहनदास करमचंद गांधींनी. मग सहस्त्रबुद्धे आपले मित्र का गांधी आपले मित्र? आपले हित हितचिंतक कोण, सहस्त्रबुद्धे की गांधी? आपले हितचिंतक बाबासाहेबांना निवडणुकीमध्ये मदत करणारे गोळवळकर गुरुजी, दत्तोपंत ठेंगडी का बाबासाहेबांचा पराभव घडवून आणणारे नेहरू?
हं.
नेहरू पण ब्राह्मण होते.
हं.
मग मुळात आपण संघामध्ये जे प्रगतशील ब्राह्मण आहेत ज्यांना काहीतरी बदल घडवायचा आहे, आणि मी मगाशी म्हणलो तसं बाबासाहेबांनी अपेक्षा होत्या संघाकडनं, त्यामुळेच तर त्यांनी पाठिंबा घेतला, नाही तर घेतलाच नसतं.
हं. हं.
म्हणलं नको तुमचा पाठिंबा म्हणले असते.
हं. विचार पटले नस.
हे हे ऐतिहासिक तथ्य आहे, म्हणजे मी काही माझ्या ह्याचं सांगत नाही मनात.
हं.
तर इतके क्लिअर आपण मुळात आपले हितचिंतक कोण आणि आपले वैचारिक विरोधक कोण हे हे क्लासिफाय करायलाच आपण कुठेतरी चुकतोय.
हं. हं. हं.
म्हणजे जे आपल्याला बोलवत आहेत, इन्व्हाइट करतायत की अरे बसा रे आमच्याबरोबर, त्यांना आपण म्हणतो ये तू मनुवादी.
हं. हं.
आणि जे खरे खरे मनुवादी आहेत, ममता बॅनर्जी पण ब्राह्मण आहेत, पण ममता बॅनर्जींनी किती शेड्यूल कास्टच्या लोकांना मोठं केलं पश्चिम बंगालमध्ये, तिच्या पार्टीमध्ये किती ओबीसी आणि एस सी आहेत सांगा बरं.
हं. हं.
तर हे पण कुठेतरी आपण विचार केला पाहिजे.
विचार केला. मुळात अ, बाळासाहेब बाबासाहेबांच्या महापरि अ, त्या म्हणजे बाबासाहेब ज्यानंतर गेले त्यानंतरची जी वोट बँक तयार करण्यासाठी, कारण तो समुदाय मोठी वोट बँक आहे हे लक्षात आल्यानंतर मग ही सगळी चक्र फिरली का? आणि मग अ, ती वोट बँक आकर्षित करण्यासाठी मग हे रूल्स म्हणजे डिव्हाइड अँड रूल्स या पद्धतीने काम झालं का असं वाटतं का?
नक्कीच, म्हणजे काँग्रेसचं ज्या वेळेपासून इलेक्टोरल पॉलिटिक्स चालू झालं ना तेव्हापासून वोट बँकेचं राजकारण चालू झालं.
हं.
म्हणजे कुठेतरी मुसलमानांना एक करण्याचा प्रयत्न करायचा, मग त्यासाठी वेळप्रसंगी कॉन्स्टिट्यूशन पण कॉन्स्टिट्यूशनला केराची टोपली दाखवायची.
हं.
जसं वक्फ बोर्ड वगैरे हे संविधानाने काय परमिशन नाही दिलेली या गोष्टींना, पण केलं काँग्रेसने.
हं. हं.
जम्मू काश्मीरमध्ये तीनशे सत्तर कलम आत्ता मोदीजींनी हटवला, पण त्या हटण्याआधी तीनशे सत्तर कलमामुळे, ज्याला मुळात बाबासाहेबांचा विरोध होता तीनशे सत्तरला, त्या तीनशे सत्तरमुळे तिथल्या एस सी एस टी बांधवांना आरक्षणाचा लाभ घेता येत नव्हता जम्मू काश्मीरमधल्या.
हं. हं. तीनशे सत्तरला. हं. हं.
तर हे असं वोट पॉलिटिक्ससाठी काँग्रेसने अनेक गोष्टी केलेल्या आहेत.
हं.
त्यात मुसलमानांचं लांगुल चलन असो, दलितांमध्ये फूट पाडण्याचा प्रयत्न असो, मग त्यात थोडासा बौद्ध समाज काहीतरी वेगळाच राहिला पाहिजे, सतत आंदोलित राहिला पाहिजे.
हं. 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 हं.
आता बघा ना, ईव्हीएम ईव्हीएम बोंबलायला लागले आणि सगळे आमचेच लोक आहेत निळे झेंडे घेऊन रस्त्यावर.
हं.
आणि Rahul Gandhi sitting in A C, मस्त, काही नाही. म्हणजे आमच्या लोकांनी सतत आंदोलित राहायचं, चांगल्या काही घडतायत गोष्टी देशामध्ये हे मान्यच करायचं नाही.
हं.
कुठेतरी अशी मानसिकता तयार करायची, या समाजाला लांब ठेवायचं, इलेक्टोरल पॉलिटिक्स करायचं.
हं.
आणि त्यासाठी मग बाब बाबासाहेबांना पण मिसरिप्रेझेंट करण्याचा त्यांच्या विचारवंतांनी प्रयत्न केलाच ना. हे नव्हतं ते एकदम हायलाईट करून, म्हणजे बाबासाहेबांचं एक तर चळवळ ही खूप बहुआयामी होती.
हं.
जे बाबासाहेबांना फायनान्स विषयीचं नॉलेज होतं, बाबासाहेबांना पी डब्ल्यू डी डिपार्टमेंटचं नॉलेज होतं, डॅम्स विषयीची त्यांच्या संकल्पना होत्या, इकॉनॉमिक रिफॉर्म्स विषयीच्या संकल्पना होत्या.
हं. हं.
पण तू तुम्ही काय करताय, क्रांती प्रतिक्रांती, एकच कुठली तरी बाजू हायलाईट करून दाखवायची.
हं.
पण त्या एक्केचाळीस टॉपिक्सचं काय, किंवा मग कन्क्लुजनमध्ये बाबासाहेब काय लिहितायत, यांनी नक्की पुढे त्यांना इस्लामवर पण पुस्तक लिहिण्याची इच्छा होती, खास इस्लामवर, पण ती राहून गेली.
हं. हं.
त्यांनी एका त्यांच्या इंटरव्ह्यूमध्ये सांगितलेले बाबासाहेबांनी.
हं.
तर मग हिंदूंवर टीका केलेली किंवा त्यातल्या सुधारणांसाठी काही मतं मांडलेली तेवढी चेरीपिक करायची आणि त्याच्यावरच मग तासन तास बडबड करत बसायची.
हं.
यात धम्म राहतो बाजूला, सगळं राहतं बाजूला, आणि यात कुठेतरी समाज विघटित होतो.
हं.
आपल्या अशा मानसिकतेमुळे मातंग समाज आपल्यापासून लांब गेला, चर्मकार समाज आपल्यापासून लांब गेला, आदिवासी आपल्या जवळ येत नाहीत. हे या सगळ्या गोष्टी घडत चालल्यात. तर हे बाबासाहेबांना अभिप्रेत कधीच नव्हतं आणि हे काँग्रेसने केलं मुद्दाम, because of the vote bank politics.
हं.
तर एवढंच मी यानिमित्त सांगेन आणि धन्यवाद, तुम तुम्ही पुन्हा एकदा मला संधी दिली आणि अशाच आपण गप्पा मारत मारत राहू अशा आशा करतो.
सांगेल. Yes, yes. नक्कीच. नक्कीच.
धन्यवाद. जय शिवराय. जय
अ, क्षितिजी, इतक्या सुंदर पद्धतीने तुम्ही बाबासाहेब उलगडून सांगण्याचा प्रयत्न केला. बाबासाहेबांचा ब्राह्मणवाद असेल, त्यांचं संघाशी असलेलं नातं, त्यांचं काँग्रेसशी असलेलं नातं आणि एकूणच सध्याच्या पिढीला खरं तर हे सगळे विचार बाबासाहेबांचे अ, पोचले पाहिजे, त्यांच्यापर्यंत ती गोष्ट कळाली पाहिजे, विदाऊट फिल्टर कळाली पाहिजे, ती तुम्ही सांगण्याचा प्रयत्न केला. BAKHARLiveच्या स्टुडिओत आज आलात आणि इतका छान इंटरव्ह्यू झाला, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद.
धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी BAKHARLiveच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.